Welcome to my new blog. तर आता मी आलो शेतावर चिंबोड्यांना, पाहू शकता तुम्ही. बोले हा एक ट्रॅप आहे आणि हा म्हशीचे घास बांधलेत आणि इकडे कापणी सुरू आहे. मावशी आणि आई शेत कापते. तर आता चालली मी पगोल्या टाकायला. तर हे बघा शेत सगळा पडला आहे, अर्धा झालाय कापून, अर्धा कापायचा आहे आणि हा तो शेत अजून पिकलाय नाही, त्याला खूप टाईम लागेल पिकायला. तर आता तिकडे जाईल मी पगोला टाकायला, मग परत तिथे बसायला येईल थोड्या वेळात. हा बघा शेत कसं हिरवं आहे आणि पाणी पण नितुलकच आहे. चिंबोडी भेटतील की नाही भेटायची त्या सांगताना येत नाही. सात पगोल्या घेऊन आलो फक्त. आणि तो बघा आमचा घर पाहू शकता तुम्ही. तर चला दोन गल्ल्या टाकून झाल्यात, अजून चार पाच टाकायच्या आहेत, त्याला जाऊ चला. गाईज एकदाच्या गल्ल्या टाकून झाल्यात आपल्या, तिथण्या सुरुवात केली आपण, असं असं टाकत इथे आलोय. तर आता थोड्या वेळात थुकवायला जाऊ आपण गल्ल्या. तर बघा किती छान दिसते इथली शेतं, बघा कशी पडलीत, पावसाने वाट लावली सगळ्या शेतांची. हा शेत फक्त चांगला आहे बघा, कुठंच नाही पडलाय हा शेत. तर आता थोड्या वेळात आपण गाल्या हुकू, नंतर या अशा चालीना आपण टाकू पगोल्या. बघा इथन्या तो घसवडगाव आणि हा आंबेवाडी, तो मध्ये धामणपाडा आहे आणि हा पोयनाड पाहू शकता तुम्ही. तर आता चला शेतावर सावलीत बसायला अर्धे तासात. ते बघा तिथे जायचं आहे आपल्याला शेकट्याच्या झाडाजवळ खाली बसायला. गवत बघ इथे बघा, गवत नुसता गवत वाढलंय. बघा गवत किती, बघा बघा किती गवत आहे. आणि ती भेंड्यांची झाडा आपली, हा बघा किती गवत, माझ्यापेक्षा उंच गवत झालंय, एवढा गवत वाढलाय इथे. तर असले गवतातून जायला लागेल आता आपल्याला, बघायला लागेल आपल्याला. झाला. हे बघा आपली गल्ली, हे बघा उकवली असती पण काही नसेल. तर चला आता एकदा चालू सुट्टे या कांड्यावर, बघा इथे गवत नाही जास्त. आणि हा आमचा शेत, ज्यात ज्याच्यात गेल्या वर्षी खूप मच्छी भेटलेली, पण यावर्षी बघा आईचं पण जेवायला बसलेत सावलीखाली. आणि बघा हा दुधाचा आणि शिराचा ताना होता, मेला तो, कसं सुकलंय बघा. आणि हा ऊसाचा झाड हे बघा, तिकडे गेलतो आपण. हे बघा आपली पहिली गली इथे टाकली, हे बघा याच्यात पण भेटू शकतो चिंबोडा असला तर. बघा इकडे पण गवतच आहे नुसता, शेत पण पडलंय खूप, अर्धा कापून झालाय, अर्धा कापाचा बाकी आहे.
बघा जेवायला बसली तिथे. आता जेवण झालाय, आता चाललोय पगोले उकवायला. पाहू शकता अख्खा घेतलाय चिंबोडी ठेवायला. चिंबोडी असा चालतो बोलू टाइमपाससाठी चालशे तर थोडासा पगोला टाकू. भेंड्यांची झाडं बघा, पावसाळ्यात त्याचा ब्लॉक घेलता घेतलेला तेव्हा खूप भेंडी लागलेली आणि आता बघा भेंड्यांची झाडं कशी सुकली. तर ही पहिली गली आहे, पहिली गली हुकूया आपण, बघूया काय येते पहिली गलीत. काही नाही यावंच मला वाटते, बघूया. पहिली गलीत काही नाही. तर चला दुसरी गली हुकवायला जाऊया आपण. त्या गवतात टाकले, त्याला पण काही नाही भेटायचा. गली हुकून झाल्या, काही नाही चिंबोडी भेटत. तर आता आपण या गल्या काढू आणि तिकडे जाऊ शेतात टाकायला. हे बघा शेत किती कोसळला, कापून पण झालंय, चालीची मच्छी पण नाही दिसत आणि पडलंय बघा शेत किती. गाय चिंबोडा पाहिजे होता तर भेटलंय बघा काय बोधी बोधी आले पगोलीत आपल्याला. आता वाटतं बोध्याच भेटतील आपल्याला. ही बघा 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 गाईज बोधी, तिला शेतात टाकू आपल्या. हे बघा इकडे किती गवत आहे. आता इकडे टाकलंय पगोली, हे असल्या गवतातून जायला लागेल आपल्याला. गवत बघा बघा असल्या गवतातून उकवायला जायला लागेल आपल्याला. चिमणीचे घरटे पाहू शकता तुम्ही बघा. इथे गेले. हा बघा तला, तो नवीन ट्रॅप होता तो मला या तल्यात टाकत होता, पण तल्याचे खालचं बघा, पण तल्यात काही जास्त पाणी नाही म्हणून ट्रॅप याच्यात टाकला नाही मी. आता चला ट्रॅप हुकू. हा बघा ट्रॅप, काही नाही. बोध्या बघा किती आहे, तो बघा घास हलते. ह्या बघा बोध्याच बोध्या. त्या चला बघूया नवीन ट्रॅप काय बोलते. नवीन ट्रॅप काही नाही, नवीन ट्रॅपमध्ये उगाच चुकवला. बघा नवीन ट्रॅप. फायनली चिंबोडा भेटलाय आपल्याला. चाललेलो बसायला, बोलू गली उकू दे, बोध्या भेटीन दोन तीन. ते चिंबोडा आलाय. गाईज आपण लाचचा पल घेतो, कारण चिंबोडी काय दुसरे पलाला भेटली नाही, एकच चिंबोडा भेटला आहे आणि बोध्या भेटतात. तर आता लाचचा पल घेतो आपण. इथं कुठेतरी गल्ली टाकलेली, तर म्हणजेच गल्या काढतो आपण, काही नाही भेटत आपल्याला.
तर आता पाहूया किती चिंबोडी भेटतात, नाही तर किती बोद्या भेटतात बघूया. गाईज लाचचे पाराला काय नाही भेटत, तर पगोल्या काढायच्या घेतल्यात मी. तर आता तिकडे टाकले पगोली. बघा किती गवत आहे, खाज सुटले पायान नुसती गवताची. चिंबोडी तर काय, चिंबोडा एकच भेटलाय आणि बोद्या भेटलेत नुसते. तर चाललं तीन चार गल्या आहेत, त्यांना बघूया किती बोद्या भेटतात. हा बघा गाईज, इथे चिंबोड्याचं बिल खाणलं आहे, यातून चिंबोडा काढला आणि आपली गली आहे या गवतात. चला तर या गवतातून चिंबोडा काढूया, बघूया भेटतंय काय. गवत बघा, बघा गवत बघा. हे बघा या जागेवर चिंबोडाला आपल्याला मग अशी दुसऱ्या वेळेला नाही आला तर तीर्थ पुढे टाकले थोडी. आणि तो बघा खड्डा दिसत असेल तुम्हाला, त्याच्यातून मिनी चिंबोडा काढलेला मागच्या वर्षी बिल खणून. हे बघा शेत, ही भेंड्यांची झाडा. आणि तिकडे बघा मावशी आणि आई काम करते. शेत पडलंय खूप, बघा शेत बघ इथे पडलंय. हे बघा गली, हिला बघूया काय येते. काय नाही यायचं, काय नाही बघा. या गलीत बोधे येतील आले तर बघा फक्त. या बघ किती, या बघा किती बोधे. हे बघा आता गली हुकवली तिला बोधे बघ किती आल्या, अर्ध्या पलून गेल्या. हे बघा खूप बोधे आल्या लाचच्या पगोलीला. तर आता तिथे दोन तीन पगोल्या टाकतं घास काढसपर्यंत. हा बघा आता बोधे आल्या, अर्ध्या एवढ्याच पलून गेल्या. हा बघा बोध्याच बोधे, हे बघा किती बोधे आहेत. तर आता आपण टाकू ट्रॅप टाकूया पहिले. हे बघा इथे एक गले टाकले, हा एक ट्रॅप आणि पुढे एक गले टाकले. तर आता घास काढू चला. चिंबोडी तर काय भेटली नाही, पण बोधे खूप भेटलेत. तर चला गाईच पगोली उखूया आपण. एक बोधे आले, याच्यात एक बोधे आली. आता ते गली उकवायला जाऊया आपण. याच्यात पाहूया किती येतात. याच्यात एक बोधे आले. आता वाटतं कमी बोधे.
याच्यात एक कमी बोधे, दोन बोधे आलेत. आणि आता ट्रॅप पाहूया, ट्रॅपमध्ये काय आलंय. काही नाही वाटत. हे बघा किती बोधे ट्रॅपमध्ये दिसत असतील तुम्हाला. हे हे बघा, जात होती तिला पकडले. हे बघा, तर सगळं झालंय आपला सामान गोळा करून. तर आता चाललोय घरी. हे बघा, हे बघा, एवढे आपल्याला बोध्या भेटल्यात. एक चिंबोड आहे त्याच्यात आणि तो ट्रॅप काही कामाचा नाही आणि ते घास. तर गाईज भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा. येताना थोडासा पाय कापला माझा, बघा थोडासा पाय कापला गवतानी.